साखर जर खायची बंद केली तर त्याच्या शरीरावर कोणते परिणाम होतात? एखाद्या व्यक्तीने ठरवलं की एक आठवडा किंवा एखादा महिना बाकीचं सगळं आहार घ्यायचा, पण साखर किंवा जिभेला जे गोड लागेल ते काहीच घ्यायचं नाही. हे डायबिटीसच्या रुग्ण पेशंटचे आपण बोलत नाही, हे आपण सर्वसामान्य ज्यांना साखरेची बिमारी नाही, डायबिटीस नाही, अशा व्यक्तीबद्दल आपण बोलत आहोत. तर याच्यानं काय होतं की साखर हे sweet poison म्हणतात मेडिकलच्या भाषेमध्ये त्याला. हे जर नाही घेतलं तर हृदयासाठी खूप ते चांगलं असतं. तसंच लठ्ठपणा कमी व्हायला मदत होते, फॅटी लिव्हरसुद्धा यानं कमी होतं. तसंच डायबिटीस जे टाईप 2 असतं ते पण जास्त होणार नाही. तशी मानसिकता चांगली राहते. स्ट्रोक किंवा अर्धांगवायू पॅरालिसिस किंवा हृदयाचा अटॅक हे पण जास्त येणार नाही, त्याच्या रिस्क याच्यामध्ये वाढणार नाही. तसंच carbohydrates जास्त असलेले पदार्थ जे असतात ते सुद्धा कमीत कमी घेतले पाहिजेत. याचे फायदे त्वचेसाठी खूप चांगले होतात. त्यानंतर त्वचा खूप उजळते आणि चांगल्या प्रकारे तिला टवटवीतपणा आणि ताजेपणा येतो.